नेरळमधील विद्युत पुरवठा हा स्पार्किंग होणे, डीओ उडणे अशा आदी समस्यांमुळे खंडित होण्याच्या समस्या या सुरूच असून याचा फटका नेरळमधील वीज ग्राहकांना त्यांच्या घरातील महागडे विद्युत उपकरणाचे होणारे नुकसान हे सोसावे लागत आहे. तर दिनांक 22 सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास राजेंद्र गुरुनगर येथील असलेल्या ट्रान्सफॉर्मरवरती मोठ्या प्रमाणात स्पार्किंग झाल्याने बत्तीगुल झाली होती. तर या आधीही याच ट्रान्सफॉर्मरच्या पेटीला स्पार्किंगमुळे आग पकडल्याची घटना घडली होती. हा सर्व प्रकार पाहता मात्र नेरळ महावितरण विभागाकडून अशा समस्यांचे कायमस्वरूपी निवारण करण्यापेक्षा तात्पुरती स्वरूपाची मलमपट्टी होत असल्याने अशा स्पार्किंगच्या घटना घडत असल्याने नेरळ महावितरण विभागाचा भोंगळ कारभार समोर येत आहे का व अशा जटिल समस्या कायमस्वरूपी सोडवण्याची नेरळ महावितरण तसदी घेणार का, असे प्रश्न मात्र तेथील वीज ग्राहकांकडून उपस्थित होत आहे. नेरळगाव व परिसरात नेरळ महावितरणाच्या हद्दीतील फसलेले विद्युत जाळे यामध्ये समाविष्ट असलेले विद्युत पोल, विद्युत तारा अंदाजे 50 वर्ष जुना झाला असल्याने त्याची क्षमता निकामी झाल्याचे चित्र असल्याने तसेच नेरळ विकास प्राधिकरण संकुलनाची झालेली स्थापना व त्यामुळे नेरळ विकास प्राधिकरण संकुलन क्षेत्रात येणाऱ्या आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात उभे असलेले गृहप्रकल्प व वाढते नागरीकरण पाहता मोठ्या प्रमाणात वाढता वीज पुरवठा व या वाढत्या वीज पुरवठ्यासाठी पूर्वीप्रमाणे असलेल्या वीज पुरवठ्याच्या क्षमतेप्रमाणे कार्यरत असलेले ट्रान्सफॉर्म न बदलता त्या ठिकाणी जास्त क्षमतेचे ट्रान्सफॉर्म न बसवता नेरळ महावितरणाकडून पूर्वीप्रमाणे असलेल्या कमी क्षमतेच्या ट्रान्सफॉर्मरवरून विद्युत पुरवठा दिल्याचे चित्र समोर येत असल्याने वारंवार विजेचा लोड वाढत असल्याने मात्र डीओ उडण्याचे व जुने विद्युत पोल व तारा बदलल्या जात नसल्याने स्पार्किंग होऊन वीज पुरवठा वारंवार खंडित होण्याचे प्रकार सुरू असल्याचेही बोलले जात आहे. तर दिनांक 22 सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास राजेंद्र गुरुनगर येथील असलेल्या ट्रान्सफॉर्मर मोठ्या प्रमाणात स्पार्किंग झाल्याने बत्ती गुल झाली होती. तर याआधीही 29 मार्च 2024 रोजी रात्रीच्या सुमारास याच ट्रान्सफॉर्मच्या पेटीला स्पार्किंगमुळे आग पकडल्याची घटना घडली. तर कुंभारआळी ते राजेंद्र गुरुनगर मार्गावरील कवाडकर यांच्या घराजवळ विद्युत पोल हा गंजल्याने पडलेला होल व कधी पडून अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता असताना या संदर्भात लेखी तक्रार देऊनही सुद्धा महावितरणाचे होणारे दुर्लक्ष, तर काही ठिकाणी ट्रान्सफॉर्म खाली असलेल्या डीपीच्या पेट्यांची उघडे असलेले दरवाजे असा सर्व प्रकार पाहता मात्र नेरळ महावितरण विभाग एकदाही जीवितहानी होण्याच्या प्रतीक्षेत किंवा जीवितहानी झाल्यानंतर या समस्यांची दखल घेणार व अशा जटिल समस्यांचे कायमस्वरूपी निवारण करण्यापेक्षा तात्पुरती स्वरूपाची मलमपट्टीचे प्रकार पाहता नेरळ महावितरण विभागाचा भोंगळ कारभार समोर येत आहे. व अशा जटिल समस्या कायमस्वरूपी सोडवण्याची नेरळ महावितरण तसदी घेणार का, असे प्रश्न मात्र येथील वीज ग्राहकांकडून उपस्थित होत आहे.
राजेंद्र गुरु नगरमधील व सम्राटनगर जवळील असलेल्या ट्रान्सफॉर्मरवरील असलेल्या डीपीच्या पत्र्याच्या पेटीला दिनांक 29 मार्च 2024 रोजी रात्रीच्या वेळी स्पार्किंगमुळे आग लागून विद्युत पुरवठा खंडित झाला होता. तर दिनांक 22 सप्टेंबर रोजीच्या रात्री याच ट्रान्सफॉर्मरवर मोठ्या प्रमाणात स्पार्किंग झाल्याने विद्युत पुरवठा खंडित झाला होता. मात्र दिनांक 29 मार्च 2024 रोजी रात्रीच्या वेळी झालेल्या स्पार्किंग संदर्भात कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासंदर्भात लेखी तक्रार व प्रत्यक्षात नेरळ महावितरण अधिकारी यांची भेट घेऊन तोंडी केलेल्या सूचना व त्यांचे बघतो आणि करून घेतो असे मिळणारे मोगम उत्तर पाहता व दिनांक 22 सप्टेंबर रोजी रात्रीच्या वेळी घडलेला प्रकार पाहता नेरळ महावितरण किती कार्यक्षम आहे हे मात्र आता स्पष्ट होत आहे. नेरळमधील काही असलेल्या ट्रान्सफॉर्मर ठिकाणी आलेल्या डीपीकरिता बसवण्यात आलेल्या पत्र्याच्या पेटीचे उघडे दरवाजे पाहता अशा ठिकाणी एखाद्या लहान मूल किंवा मुक्या जनावराचा शॉक लागून जीव गेल्यानंतर महावितरण विभाग जागा होऊन अशी उघडी दरवाजे बंद करण्याची तसदी घेणार का, असा प्रश्न उपस्थित करत हा नेरळ महावितरणाचा निव्वळ भोंगळ कारभार सुरू आहे. गणेश पवार, कर्जत.